नमस्कार सर, मी साई जाधव, हॉटेल गावठी पार्टीचा संचालक. आपल्याकडं थाळी, जे थाळी लोकांना म्हणजे खूप पसंत आहे, खूप आवडीची आहे. त्याच्यानंतर आपलं जे आहे मटन फ्राय, मटन ठेचा, मटन लपेटा, सर हे तिन्ही पण जर खाल्ले ना तर म्हणजे कधी समजा कुठे त्या एखाद्या हॉटेलला जर त्यांनी खाल्लं तर त्यांना आपल्या हॉटेलची आठवण येते की नाही यार, मला त्या ठिकाणी लपेटा हे एक नंबर भेटला होता आपल्याला यार. आणि ते त्या हॉटेललासुद्धा चर्चा करतात, तुम्ही ना एक वेळेस जा तिथं आणि लपेटा कसा असतो ते तुम्ही खाऊन या. सर आपल्याकडं नेहमी गर्दी राहण्याचं कारणाचं असं आहे की आपल्याकडं व्हेजसुद्धा पण आहेत आणि व्हेजमध्ये आपल्याकडं रस्सा पातोडी. आता समजा कदाचित बरेचसे लोक असे असतात की ते पाहतात की बाबा नाही आपल्याला मटण नाही खायचं आहे, पण मग आता आपल्याला आपलं ते यांचा रस्सा खायचा आहे, काळा मसाला, याच्यामधला काळा मसाला म्हणते ना, आणि घरगुती मसाल्यामधला रस्सा खायचा आहे, तर मग आपल्याकडे ते काय करतात, रस्सा पातोडी घेतात. हां, रस्सा पातोडी सर खाल्ल्याच्या नंतर त्याला ना तो जो नॉनव्हेज खावा आहे त्याला आठवण येत नाही की आपण आज नॉनव्हेज खाल्लं नाही म्हणून. सर
म्हणजे नॉनव्हेजला चांगला पर्याय तुम्ही दिलेला आहे.
आपण टक्कर दिलेली सर नॉनव्हेज व्हेजमध्ये नॉनव्हेजला.
तर मित्रांनो, या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे जवळपास हा जर परिसर बघितला तर एका एकरामध्ये आहे. इथे फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन आहे. इथे जे ज्यांना लवकर कुठेतरी बाहेरगावी जायचं आहे त्यांच्यासाठी समोरच एक बैठक व्यवस्था आहे. आणि इथे काही कार्यक्रम जर करायचे असतील, वाढदिवस असेल किंवा सेलिब्रेशन असेल, त्यासाठी सुद्धा इथे वेगळं सेक्शन आहे. साई जाधव यांचा प्रवास जो आहे खूपच संघर्षमय आहे. फुलंब्री तालुक्यातील त्यांचं पाल जे गाव आहे त्या गावातले ते रहिवासी आहे, शेतकरी पुत्र. त्यांनी 20,000पासून या हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली होती आणि आज त्यांच्याकडे दिवसभरामध्ये 700 ते 800 लोक जेवण करून जातात आणि साधारण त्यांना रविवार, मंगळवार, शुक्रवार अशा दिवशी साधारण 5 बोकड लागतात, बरोबर?
सर जास्त लागतात. रविवारचं तर मी म्हणतो 10 अकरापर्यंत काही विषय नाही.
तर अशा पद्धतीनं त्यांच्याकडे नॉनव्हेज खवय्यांची खूप गर्दी होत असते. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आपण त्यांच्याकडून एकदा जाणून घेऊ.
सर टी पॉईंटपासून एक 2.5 किलोमीटर आहे जळगाव रोडला, पन्नालाल नगरमध्ये आपलं म्हणजे आपलं लोकेशन आहे, पन्नालाल नगर आहे, सावंगी 1-2 किलोमीटर पुढे आहे. सर आपण व्हेज थाळी देतो आहे 250ला, त्याच्यामध्ये रसा पातोडी देतो, पनीर मसाला देतो, डाळ देतो, गुलाबजामुन देतो, एक पापड देतो, त्याच्यानंतर बाजरी भाकर, चपाती, राईस, तंदूर, रस्सा, त्याच्यामध्ये आपण अनलिमिटेड देतो.
तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. धन्यवाद.